KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सध्या महाराष्ट्रात एकच वातावरण तापलेलं आहे, तो म्हणजे आरक्षणाचा विषय. समाजातील अनेक घटक आरक्षणासाठी रस्त्यावर उतरत आहेत आणि सरकारला न्याय मागत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर गोर सेनेच्या वतीने धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. विविध मागण्या त्यांच्या आहेत. एस आय टी लागू करण्याबाबतची त्यांची मागणी आहे. भटक्या विमुक्त जातीमध्ये जे घुसखोरी होत आहे ते थांबवण्याची मागणी गोरसेनेच्या वतीने अनेक वर्षापासून केली जात आहे, परंतु गोरसेनेच्या मागणीला शासन दखल घेत नाहीये. त्यामुळे गोरसेनेच्या वतीने संपूर्ण राज्यभर आंदोलन छेडण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जळकोट येथे आज रास्ता रोको आंदोलन झाला. या आंदोलनात गोरसेनेच्या वतीने शासनाला आव्हान दिलेलं आहे की गोरसेनेचे जे काही मागण्या आहेत ते तात्काळ दखल घेऊन मान्य करावे, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि दोन हजार चोवीस ला सरकारला धडा शिकवल्याशिवाय हे समाज राहणार नाही, असा ठणठणीत इशाराही गोरसेनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करत आहे. आता आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे. जळकोट येथे गोरसेनेच्या वतीने भव्य दिव्य रोड रॅली करत रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे राहिलं आहे. तर या आंदोलनाबाबत आपण गोरसेनेच्या पदाधिकाऱ्याशी चर्चा करूया. नेमकं हे आंदोलन कशासाठी करतात, नेमकं रास्ता रोको कशा निमित्त आहे, काय मागण्या त्यांच्या आहेत, याबाबत आपण गोरसेनेला गोरसेनेच्या पदाधिकाऱ्याला चर्चा करूया. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
बोगस घुसखोरी थांबलीच पाहिजे. बोगस घुसखोरी थांबलीच पाहिजे. भटके विमुक्त के सम्मान में, भटके विमुक्त के सम्मान में, ओबीसी के सम्मान में, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. एकच सेना, एकच सेना. मार याडियो, मार भाईयो.
गोर सेनेच्या वतीने जळकोट येथे तब्बल दोन तास रास्ता रोको आंदोलन. जळकोट तारीख अठरा. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्टवर गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दिनांक अठरा वार सोमवार रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. विमुक्त जाती अ मधील अवैध घुसखोरी थांबवा, एस आय टी लागू करण्यात यावे या प्रमुख मागण्यासह विविध मागण्या घेऊन गोर सेनेच्या वतीने शासनाकडे पाठपुरावा केला जात आहे. मात्र शासनाने अद्याप दखल घेतली नसल्याने गोर सेनेच्या वतीने आक्रमक भूमिका मांडत संपूर्ण राज्यभर आंदोलन छेडण्यात येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर दिनांक अठरा रोजी जळकोट येथे रास्ता रोको आंदोलन करून तब्बल दोन तास वाहतूक कोंडी झाली होती. आंदोलनादरम्यान टायर जाळून शासनाचा निषेधी व्यक्त करण्यात आला. शासनाने वेळेत दखल घेऊन गोर समाजाला न्याय द्यावा, अन्यथा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सरकारला धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही असे आवाहन करीत तुळजापूर उमरगा आमदार व धाराशिव खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर ताशेरे ओढले. यावेळी जिल्हा अध्यक्ष दिलीप जाधव, राजू चव्हाण, कुमार राठोड, मधुकर जाधव, अविनाश जाधव, पिंटू चव्हाण, सूरज राठोड, कालिदास चव्हाण, अप्पाराव राठोड, राजाभाऊ राठोड, अशोक चव्हाण, जगन्नाथ चव्हाण, बबलू राठोड, बालाजी राठोड, विजय चव्हाण, राजू चव्हाण, संतोष राठोड, शिवाजी जाधव, किसन जाधव, चंद्रकांत जाधवसह धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड जिल्ह्यातील गोर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी आंदोलकांनी जळकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आला. आंदोलनादरम्यान सरकारच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेत घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्रातील सध्याचे वातावरण विविध समाजाच्या आरक्षणाच्या विषयावर तापत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. पाहूया KARMDANDचा ग्राउंड रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, मौलाना आझाद की, भगवान बाबा की, नायक काशीनाथ की, वसंतराव नायक की. आमच्या मागण्या पूर्ण करा. एसआयटी चौकशी लागू झालीच पाहिजे. एसआयटी चौकशी लागू झालीच पाहिजे. माझ्या बंधूंनो, मित्रांनो, आज तुम्ही आम्ही बघत आहात, मागच्या एक सात आठ महिन्यापूर्वी आणि एक वर्षापूर्वी देखील आपण गोर सेनेच्या वतीने गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक आदरणीय संजय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये अगोदर आपण एकोणीस जूनला या महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं. याच्यासाठी की आज आपल्या समाजामध्ये जवळपास आपल्या जाती आहेत चौदा जाती येतात विजा अ मध्ये, विजा अ मध्ये चौदा जाती येतात, त्याच्यामध्ये आरक्षण आहे तीन पर्सेंट. पण या महाराष्ट्रामध्ये जे सुवर्ण जाती आहे, जे गर्भश्रीमंत आहे, ते असे बोगस प्रमाणपत्र काढून या जातीमध्ये घुसखोरी करतात. आपल्या गोरसेनेच्या वतीने आणि विजाच्या सर्व समाज बांधवाच्या वतीने मागणी होती की हा जो बोगस घुसखोरीचं प्रमाण वाढलेला आहे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि एस I T चौकशी लागू झाली पाहिजे. मागा अतुलजी साळे जे बहुजन सामाजिक न्याय मंत्री आहेत यांना आपली आपल्या गोरसेना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की एस I T चौकशी लागू झाली पाहिजे. मुंबईच्या पावसाळी अधिवेशनामध्ये बोलतात एक जिम्मेदार व्यक्ती, सरकारचा एक जिम्मेदार व्यक्ती बोलतोय, पहिल्या दिवशी बोलतोय की आम्ही एस I T चौकशी लागू करणार आणि एक दोन काही समाजकंटकच्या आमदाराने उभं राहून बोलतात की एस I T चौकशी आम्ही लागू करणार नाही आणि दुसऱ्याच दिवशी तोच अतुलजी साळे म्हणतोय की आम्ही एस I T चौकशी लागू करणार नाही. त्याच्यानंतर अजून दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रामध्ये संजय भाऊच्या नेतृत्वामध्ये आपण अजून जोरमार आंदोलन केले आणि औरंगाबादमध्ये मोर्चा काढला. त्याच्यानंतर आज तुम्ही बघितलात नागपूरमध्ये आठ डिसेंबर रोजी आपण एक चाळीस ते पन्नास हजार जनसमुदाय तिथं उपस्थित असताना या सरकारचा एकही माणूस निवेदन स्वीकारण्यासाठी आला नाही. या महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज हा दीड कोटी गोर बंजारा समाज आणि विजा म्हणून असे पाच कोटी या जनतेचं या सरकारने एवढा अपमान केलेला आहे. या सरकारवर मात चढलेला आहे. अरे ज्या या महाराष्ट्रामध्ये जो मातबर समाज आहे त्यांच्या समोर तुम्ही गुडघ्या काढता आणि पण हा जो गोरगरीब समाज आहे, हा जो कष्टकरी समाज आहे, या देशाचा पाठीराखण करणारा हा जो गोर बंजारा समाज आणि या या जो विजा मध्ये चौदा जाती आहेत त्याच्यामध्ये बेरड आहे, अजून वडार आहे. अरे किती दिवस असंच चालणार? अरे या जातीवादी सरकारला येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला मला धडे शिकावे लागतील बंधूंनो. तोपर्यंत शांत बसायचं नाही.
नमस्कार, KARMDAND मराठी मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपल्या सोबत आहेत गोर सेनेचे नेते संदेश चव्हाण साहेब आपल्या सोबत आहेत. आज धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्या येथे जळकोट येथे गोर सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर नेमकं हे रास्ता रोको आंदोलन कशामुळे करण्यात आलेलं आहे, काय मागण्या गोर सेनेच्या आहेत, याबाबत आपण संदेश चव्हाण साहेबांशी चर्चा करूया. साहेब, आपण रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय नेमकं आपल्या मागण्या आहेत?
विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये एकूण चौदा जाती आहेत आणि या चौदा जातीमध्ये मागील अनेक वर्षापासून अवैधरित्या जात वैधता प्रमाणपत्र काढून, जातीचे सर्टिफिकेट काढून फार मोठ्या प्रमाणामध्ये घुसखोरी होत आहे आणि या घुसखोरांना हे सरकार पाठीशी घालत आहे. ही फार दुःखाची बाब आहे. ही घुसखोरी थांबावी म्हणून मागील अनेक वर्षापासून गोरसेना आणि विमुक्त जातीच्या सगळ्या संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन आपण करीत आहोत. मागील आठ डिसेंबरला हिवाळी अधिवेशन नागपूर येथे गोरसेना व विमुक्त जातीच्या सकल संघटनेच्या वतीने जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोकांचं आंदोलन त्या ठिकाणी झालं. पण हे सरकार एवढे गेंड्याची कातडी घालू नये, त्यांना साधं आपलं निवेदन घेण्याइतपत त्यांच्याकडे वेळ दिसला नाही, मला वेळ दिला नाही. ही फार दुर्दैवी बाब आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकसष्ट ते बासष्ट ठिकाणी विजय प्रवर्गातील लोकांच्या मतांवर हे आमदार लोक निवडून येतात, मंत्री लोक निवडून येतात, परंतु ही लोक आमच्यासाठी कुठल्याही प्रकारचा आवाज त्या ठिकाणी उठवत नाहीत. म्हणून या सरकारला धडा शिकवण्यासाठी गोरसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलनाचं आम्ही तीव्र केलेलं आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या हे आहेत की विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये घुसखोरी थांबवण्यासाठी मागील पावसाळी अधिवेशनमध्ये अतुलजी सावेंनी एस I T लागू करणार असं जाहीर करून दोनच दिवसात ती पुन्हा मागे घेतली, एस I T लागू करणार नाही असं सांगितलं. म्हणून सगळ्यात महत्वाची पहिली मागणी आमची अशी आहे की बोगस घुसखोरांना थांबवण्यासाठी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी एस I T त्या ठिकाणी लागू झाली पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची आणि एक नंबरची मागणी आहे. त्यासोबतच ही जी काही घुसखोरी होते याला सगळ्यात दुसरं महत्वाचं कारण असं आहे की चोवीस नोव्हेंबर दोन हजार दोन हजार सतराचा जो शासन निर्णय आहे रक्त नाते संबंधीचा, हा रक्त नाते संबंधीचा शासन निर्णय त्वरित रद्द झाला पाहिजे. कारण एका व्यक्तीने जर चुकीच्या पद्धतीने घुसखोरी केली तर जवळपास एक हजार लोक त्यामध्ये घुसतात आणि आज लाखोच्या संख्येने घुसखोरी होत असल्यामुळे मूळ विमुक्त जाती अप्रवर्गातील ज्या चौदा जाती आहेत त्यांच्या मुलाबाळांवर फार मोठा अन्याय होतोय. वैद्यकीय क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जे काही भरती होते नोकरी करताना त्यांच्यावर फार मोठा त्या ठिकाणी प्रॉब्लेम होतोय. म्हणून या लोकांना रोखण्यासाठी हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर अशा मागण्या घेऊन आम्ही करीत आहोत. त्यासोबतच राज्य मागासवर्गीय आयोगाचा एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चौदाचा जो अहवाल आहे तो अहवाल स्वीकार करून त्याच्यावर कार्यवाही व्हावी ही एक महत्वाची मागणी घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्ही करत आहोत. आणि जर या हिवाळी अधिवेशनमध्ये सरकारने जर हे आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर येत्या दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका आहेत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आमच्या मतांवर हे लोक आमदार होतात, खासदार होतात, मंत्री होतात, पण आमच्या आरक्षणाचं संरक्षण त्या ठिकाणी करत नाहीये. तीन टक्के आरक्षण आम्हाला मिळत असलेलं आरक्षण हे संपूर्णपणे धोक्यात येत आहे. यामध्ये घुसखोरी करणाऱ्यांमध्ये राजपूत समाजाची लोक, काही परदेशी समाजाची लोक, काही मीना समाजाची लोक आणि या सगळ्या गोष्टींमध्ये.
तर या, या स- या समाजाची लोक हे प्रचंड घुसखोरी करत असल्यामुळे तीन टक्के आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे.
एवढे माया माया आजाव माया आजाव माया आजाव विनाकारण वरे कोई हुमरा मत
या तीन टक्के आरक्षणाचं संरक्षण ज्या ज्या लोकांनी आमच्या मतांवर आमदार खासदार होते त्यांनी कुठेतरी संरक्षण केलं पाहिजे.
त्यांचा आपण सोबती पेटेच्या जागेवर जाव येतान म्हणा एकानी सोबती काही बोलणं म्हणजे लगेच ते उभे करतो आता की भूक लागी करतो हे पेटा आपण कसे बोलून तर काय सगळे
आणि जर संरक्षण नाही केलं तर दोन हजार चोवीस मध्ये जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये या लोकांना घरचा रस्ता आम्ही दाखवू. या त्वरित आमच्या मागण्या पूर्ण कराव्या यासाठी आमचं सातत्याने प्रयत्न राहणार आहे.
तर आताच आपण अ, गोर सेनेचे नेते संजय चव्हाण साहेब यांच्याशी चर्चा केलेला आहे. विमुक्त जातीतील अपर्व अप्रवर्गामध्ये जे चौदा जाती आहेत त्यांना जो आरक्षण मिळतो त्या आरक्षणामध्ये घुसखोरी होत आहे, तर ती घुसखोरी शासनाने तात्काळ थांबवावी व गोर से- सेनावर होणारा गोर समाजातील अ, अ, नागरिकांना होणारा अन्याय तात्काळ सा- थांबवावा, अन्यथा गोर सेनेच्या वतीने यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
येत बसारो राजीव विनंती करो सोबती लिया दुसरे सोबती विनंती
सुरक्षित करा, आमचा आम्हाला जो आरक्षण मिळतो तो सुरक्षित ठेवा. या अनेक वेळा मागणी करूनही शासन दखल घेत नाही.
बस एक वर्षी कोणी विनंती करू आपण ते माई बसारे का तेवढं हेड बसारे हे लोकांनी माई हेड बसा हेड बसा हेड बसा
शासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन गोर सेनेच्या वतीने करण्यात येईल असे संजय चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. एस I T लागू व्हायला पाहिजे.
कोई तीन करत नाही गाडी जाते तरी याची संख्या खरे जेले नाव त्या हक्क केल्या केले जाते जागे पेशे कोई उठे तरी हेरवार जेले नेतृत्व में चार पाच वर्ष ढाई जणा उभो करण्याचा हे गोरमाटी समाजात कोणी त्या देशात लोकांनी वंचित पेक्षा बहुजन पकड जाते लोक लोक येणून नेतृत्व सारू ते गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष
भटक्या विमुक्त जातीमध्ये त्यांच्या आरक्षणामध्ये जे घुसखोरी आहे ते थांबायला पाहिजे. यासह विविध मागण्या घेऊन गोर सेनेच्या वतीने धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. शासनाने गोर सेनेच्या मागण्याची तात्काळ दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा, अन्यथा दोन हजार चोवीस ला शासनाला किंवा राजकीय पक्षांना गोर सेनेच्या वतीने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असे आव्हान यावेळी गोर सेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका.
येणे सारू तमेना तरी विनंती तुम्हाला भाईयो आबा આપણે यात्रा पुरता थांबे क्षणी.
धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.